सध्या महाराष्ट्रात खासदारांची चर्चा आहे. खासदार मोठं पद मानलं जातं, मोठा निधी त्यांना मिळतो, दिल्लीत मान सन्मान असतो. पण त्याच खासदारांना पगार आणि भत्ता किती मिळतो थोडक्यात पाहूयात. तर लोकसभा सदस्य असलेल्या व्यक्तीला पगाराशिवाय अनेक भत्ते मिळतात. लोकसभा खासदाराचं मूळ वेतन दरमहा 1 लाख रुपये आहे. त्यामध्ये दररोज 2000 रुपये भत्ता समाविष्ट केलेला असतो. त्याशिवाय दरमहा 70,000 रुपये मतदारसंघ भत्ता, तर 60,000 रुपये कार्यालय भत्ता, ज्यामध्ये खासदारांचे स्वीय सहायकांचा पगार, स्टेशनरी आणि ऑफिससाठी लागणाऱ्या इतर गोष्टींचा समावेश असतो. दिल्लीत राहण्यासाठी खासदाराला एक सरकारी घर मिळतं. जर खासदाराला त्या घरात राहायचं नसेल तर ठराविक घर भत्ता देखील त्यांना मिळतो. तिथे लागणाऱ्या वस्तूंसाठी ठराविक रक्कम देखील दिली जाते. त्याशिवाय 3 टेलिफोनचे मिळून वर्षाला 1,500 फ्री कॉल्स, शिवाय मोबाईलचं कनेक्शनही मिळतं. वर्षाकाठी 4000 किलोलीटर पाणी आणि 50,000 युनिटची वीजही मोफत मिळते. प्रत्येक खासदाराला रेल्वेचा एक फ्री पास मिळतो. ते त्यावर कुठेही कधीही फर्स्ट AC रेल्वेने प्रवास करू शकतात. खासदार वर्षाला 34 वेळा मोफत सिंगल विमान प्रवास करू शकतात. शिवाय खासदाराच्या पत्नीला प्रवासासाठी देखील काही प्रमाणात सूट दिली जाते. शिवाय मोफत आरोग्य सेवाही खासदाराला मिळते. अधिवेशन काळात वेगळा भत्ताही मिळतो. असा सगळा विचार केला तर खासदाराचं दिल्लीत राहणं किंवा तिथे जाणं हे तसं खर्चिक काम नसतं. पगाराचा विचार केला तर साधारणतः 2,30,000 रुपये पगार हा खासदाराला मिळतो आणि त्यापेक्षा अधिक सुविधा आणि भत्ता मिळतो आणि निवृत्त झाल्यानंतर पेन्शनही मिळतं. मतदारसंघाच्या विकासासाठी निधी देखील खासदाराला दिला जातो. अशा प्रकारे 5 वर्ष आपला खासदार दिल्लीत आपले प्रश्न मांडतो आणि मतदारसंघात काम करतो, त्याचा हा मोबदला दिला जातो. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.